नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. किचनमध्ये सकाळी उठताच एक छोटंसं काम केलं तर तुमच्या घरात चमत्कार घडू शकतो. होय, हा उपाय केवळ धार्मिक नाही तर घराची नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मकता वाढवणार आहे. या उपायामुळे घरात सुख समृद्धी, भरभराट आणि शांती नांदण्यास मदत मिळेल. माता लक्ष्मीची कृपा घरावर कायम राहील आणि देवी लक्ष्मी ही स्थिर राहण्यास मदत होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उपायानं देवी अन्नपूर्णेचा वास तुमच्या घरात कायम राहील आणि घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही. हा उपाय नेमका काय आहे, तो कधी करावा, कसा करावा, चला सविस्तर जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार किचन हे घरातील अग्नितत्वाचं प्रमुख स्थान असतं, जे आरोग्य, संपत्ती आणि कौटुंबिक सुखासाठी जोडलं जातं. सकाळी उठताच किचनमध्ये हे उपाय किंवा सवयी आवर्जून कराव्यात. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल, सकारात्मकता वाढेल आणि दिवसभर आपल्याला चांगले परिणामसुद्धा दिसू लागतील. तर सर्वात आधी काय करायचं आहे, तर सकाळी उठल्याबरोबर किचनमध्ये जावं आणि प्रवेश करताना ओम अग्नेय नमः किंवा ओम सूर्याय नमः म्हणून छोटीशी प्रार्थना करावी. हा सर्वात सोपा आणि अतिशय अतिरिक्त वास्तू अतिशय सोपा वास्तू उपाय आहे, जो सकाळी उठताच किचनमध्ये करावा. तरी त्यासाठी काय करावं, सकाळी उठल्याबरोबर किचनमध्ये जावं आणि इकडं प्रवेश करताच ओम अग्नेय नमः किंवा ओम सूर्याय नमः असं म्हणत छोटीशी प्रार्थना करावी. हे रोज केल्यानं किचनमध्ये अग्नितत्व संतुलित राहतं असं म्हणतात. घरात संतुलित वातावरण तयार होतं, आरोग्य चांगलं राहतं आणि आर्थिक शिवाय कौटुंबिक समस्याही कमी होतात असं सांगितलं जातं. त्याचबरोबर स्वयंपाक सुरू करण्यापूर्वी आणखी एक छोटीशी कृती करावी, ज्यामुळे आजारपण आणि आर्थिक समस्येतून आपल्याला मुक्ती मिळण्यास मदत होईल. कारण अनेक घरात आजारपण निघण्याचं काही नावच घेत नाही, त्यामुळे पुष्कळ पैसाही खर्च होतो. त्यासाठी ज्योतिषशास्त्राने सांगितलेला हा छोटासा उपाय रोज करावा. कारण घरात एखादी व्यक्ती जरी आजारी असली तरी पूर्ण घराला आजारपण येतं. अशा परिस्थितीत घराचं चैतन्य हरवल्यासारखं वाटतं. औषधोपचारात पैसा खर्च होतो तो वेगळाच. त्यासाठी ज्योतिषशास्त्राने हा प्रभावी उपाय सुचवला आहे. त्याचा उपयोग रोज करा आणि दिलेला उपाय सलग महिनाभर तरी करून बघा, याचा अनुभव तुम्हाला येईलच. हा उपाय सलग महिनाभर केल्यानं घरातील आजारपण दूर होण्यास मदत होते असं म्हणतात. तर यासाठी रोज सकाळी आपल्या शेगडीखाली दोन बोटं रांगोळी काढावी. फुलं असेल तर उत्तम, नाहीतर फक्त हळद कुंकू लावून मग शेगडीचा वापर सुरू करावा. तसेच गॅस शेगडी सुरू करण्याआधी तिला मनोभावे नमस्कार करावा आणि मगच शेगडीचा वापर सुरू करावा. आता हा उपाय कशासाठी, तर शेगडीचा संबंध थेट अग्निशी आहे. अग्नी शांत असेल तर त्यावर केलेला स्वयंपाक हा आरोग्यासाठी पोषक ठरतो, बाधत नाही आणि ते अन्न खाल्ल्याने आरोग्यही चांगलं राहतं. म्हणून रोज शेगडीची पूजा करून वापर सुरू करावा. तसेच स्वयंपाकात पोळी भाजी केल्यावर त्याचा एक घास नैवेद्य म्हणून शेगडीवर ठेवावा. यामुळे अग्नी तृप्त होतो आणि पर्यायाने आरोग्यही चांगलं राहतं. शिवाय आर्थिक नुकसानसुद्धा टळतं. आता बऱ्याचदा लहानपणापासून आपण आपल्या आई आजींना हे उपाय करताना, शेगडीची पूजा करताना, चूल सारवून रांगोळी काढताना पाहिलं असेल किंवा ऐकलं असेल. या छोट्याशा उपचारामुळे त्या काळात घरात आजाराचे प्रमाण कमी होते आणि आता आधुनिक किचनच्या नादात आपण त्या प्रथा परंपरांना तिलांजली दिली आणि रोगराई ओढून घेतली. म्हणून पुन्हा नव्याने या उपायांचा वापर करून आपण आपलं आरोग्य नक्कीच सांभाळू शकता. शिवाय वास्तुशास्त्रात सांगितलंय की सकाळी उठल्याबरोबर लगेच स्वयंपाकघरातील घरातील रात्रीची घाणेरडी भांडी सिंकमध्ये दिसणं अशुभ मानलं जातं. यामुळे नकारात्मक ऊर्जा किंवा अलक्ष्मी घरात येते. आरोग्य आणि आर्थिक अडचणी येऊ शकतात. म्हणून यासाठी आपण म्हणजे म्हणजेच यासाठी उपाय म्हणजे आपण रात्रीच सर्व भांडी धुवून सिंक सिंक आणि किचन ओटा स्वच्छ करावा. सकाळी उठल्यावर किचनमध्ये जाण्यापूर्वी मुख्य दरवाजाकडे किंवा पूजाघराकडे पाहावं आणि कि किचनमध्ये प्रवेश करताच प्रार्थना करावी. त्यामध्ये त्यानंतर किचनच्या खिडक्या उघडाव्या, जेणेकरून सकाळचा सूर्यप्रकाश किचनमध्ये येऊन जंतू नष्ट होतील आणि सकारात्मक ऊर्जाही वाढेल. हे रोज केल्यानं किचनमध्ये अग्नितत्व संतुलित राहण्यास नक्कीच मदत मिळते. घरात सकारात्मक वातावरण तयार होतं, आरोग्यही चांगलं राहतं. शिवाय आर्थिक कौटुंबिक समस्याही कमी होतात. हे उपाय नियमित केल्याने वास्तुदोषांचे प्रभावही कमी होऊ शकतात आणि घरात सुख समृद्धी येण्यास नक्कीच मदत मिळू शकते. एवढंच नाही तर आपण अन्नपूर्णा देवीला स्मरण करून स्वयंपाकाला सुरुवात केली तर यामुळे सुद्धा देवी अन्नपूर्णेचा कायम आपल्या घरात वास राहतो असं म्हटलं जातं. धन्यवाद.